तो बघू शकता मित्रांनो, मथुर आणि रायफल वर्सेस छब्या होता. विजयाचा गुलाल घेतला छब्या. आणि दुसरा कोण होता पायऱ्यात? छब्या आणि एक नेवालीवाल्यांचा बैल होता, नाव माहिती नाही. जास्त जल्लोष गोंगाट न करता शर्यत तिचा आनंद घेतात, चांगली गोष्ट आहे मित्रांनो. दादा, दुसऱ्या बैलाचं नाव काय? छब्या आणि
हिरा हिरा.
हिरा. कुठला हिरा? कुठला? नेवालीचा हिरा आणि छब्या. आणि पाहू शकता राहुल दादा आले, याला बोलतात मैत्रीपूर्ण शर्यत. दा- दादा
दिलदार मनाचा राजा.
दादा काय बोलाल? दादा, आवडलं तुम्ही बोलल्याप्रमाणे मैत्रीपूर्ण शर्यत केलो आणि आज तुम्ही जे जोडी जिंकली त्यांच्या गाडी जवळ आलेल, काय बोलाल?
चारी बैल आपलेच आहेत आणि सगळ्या म- ही शर्यत जी होती, ह्यो आमचा घरचाच पोरगा आहे, कारण की आमचा भाचा आहे आणि दोन्ही बैल पिंपळसवाले बी आपलेच आहेत.
शर्यत ही मैत्रीपूर्ण आहे. मथुर मुंबईचा बादशाह, तो बादशाह राहणार. ही शरद मैत्रीपूर्ण आहे.
सो पाहू शकता मित्रांनो, अ, दादानी बोलून नाही तर करून दाखवलं की मैत्रीपूर्ण शर्यत केलो, मैत्रीपूर्ण कोणतीही शर्यत असो आमच्याशी शर्यत केला मैत्रीपूर्ण होणार. आणि राहुल दादाने ते आज सिद्ध करून दाखवले. या खिडकाळी खिडकाळी मैदानात दुसरी शर्यत होती मथुर आणि रायफल वर्सेस छब्या आणि छब्या आणि हिरा. अ, तर विजयाचा गुलाल घेतला छब्या आणि हिराने आणि दादा स्वतः त्यांच्या गाडीवरती आला आणि त्यांना शुभेच्छा दिला. सो चला मित्रांनो, आता भेटू आपण अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.